नमस्कार मंडळी, गणपती बाप्पांच्या आगमनासाठी केरळ येथील प्रसिद्ध पारंपरिक लोकनृत्य तिराकाली बेळगाव जिल्ह्यामध्ये प्रथमच कुन्नूर या गावी मावळा प्रतिष्ठानने आणले होते. केरळ राज्याचे हे प्रसिद्ध लोकनृत्य आहे. अंगावरती वेगवेगळ्या रंगांच्या छटा व डोक्यावरती संस्कृतीचा ठेवा घेऊन वाद्यांवरती हे नृत्य केले जाते. पहिल्यांदाच भागात असे काहीतरी नवीन पाहायला भारी वाटत होतं आणि इथल्या बाप्पांची मूर्ती तर एक नंबर आणि खूपच मोठी होती आणि हे सगळं पाहण्यासाठी अशी गर्दी पण ढीग झालेली. या आगमन सोहळ्याला असे पारंपरिक संस्कृतीच्या देखाव्याने ज्यावेळी बाप्पांचे मुखदर्शन झाले, त्यावेळी सर्वांच्या मुखातून एकच बाहेर पडलं, ते म्हणजे गणपती बाप्पा मोरया. ते खरंच पाहण्यासारखे होते. आणि हा सगळ्यात महत्वाचं, माणसाला आयुष्यात नाद पाहिजे. ही सगळी दृश्य मोबाईलमध्ये जुनी माणसं पण अशी कैद करत होती. या आधुनिकतेच्या जगात जुन्या संस्कृतीचा अनमोल ठेवा हा असाच जपून ठेवण्याचा मावळा प्रतिष्ठानने प्रामाणिक प्रयत्न केला. तुम्ही सुद्धा तुमच्या मंडळांच्या बाप्पांच्या आगमनासाठी काय नियोजन केलाय, आम्हाला नक्की कमेंट करा. गणपती बाप्पा मोरया.